जीत की हवस नहीं, किसी पे कोई वश नहीं, क्या जिंदगी है ठोकरों पे मार दो. मौत अंत है नहीं तो मौत से भी क्यों डरे, ये जाके आसमान में दहाड़.
हलगीवाला बोला तिथं, हलगीवाला.
आपल्या दोन्ही मतदारसंघाचे ठाणेवार रणजितसिंग नाईक निंबाळकर, रामभाऊ सातपुते, माननीय देवेंद्रजीच्या साक्षीनं, तुमच्या आमच्या साक्षीनं, सर्व लोकप्रतिनिधींच्या साक्षीनं अर्ज भरण्यासाठी आपली सांगता समोरच्या चार मैदानामध्ये होणार आहे.
हलगीवाला बोला, हलगीवाला.
आपल्या दोन्ही मतदारसंघाचे ठाणेवार रणजितसिंग नाईक निंबाळकर, रामभाऊ सातपुते, माननीय देवेंद्रजीच्या साक्षीनं, तुमच्या आमच्या साक्षीनं, सर्व लोकप्रतिनिधींच्या साक्षीनं अर्ज भरण्यासाठी आपली सांगता समोरच्या चार मैदानामध्ये होणार आहे.
हळू घे, हळू.
ए शैलेश, धरून आणखी त्याला हाताला. आलं बघ, आलं आलं.
आता पाणी पाणी.
या रॅलीमध्ये उत्साहामध्ये उपस्थित आहे. फक्त 10 मिनिटामध्ये आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला भेटण्यासाठी फक्त 10 मिनिटामध्ये या रस्त्यावरती येत आहे. जिल्हा चौकामध्ये या रॅलीचा आपण समारोप करणार आहोत.
आता पाणी पाणी.
हे दोन्ही ठाण्यावर राष्ट्रपती माननीय नरेंद्रभाई मोदी यांना साथ देण्यासाठी, भारतीय लोकसभेतील दोन मताची वाढ करण्यासाठी तुमच्या आमच्या आशीर्वादानं आज आपले उमेदवारी अर्ज भरणार आहे. या उमेदवाराच्या अर्ज भरण्यासाठी साक्षी सर्व पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नेते मंडळी यांचं स्वागत या रॅलीमध्ये करतो. भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, RPI, Rayat Kranti, Shivsangram, Rasap, Prahar Sanghatana, Maharashtra.
नवनिर्माण सेना याचे सर्व पदाधिकारी, नेते या रॅलीमध्ये आलेले आहेत. फक्त 5 मिनिटामध्ये तुमच्या आमचं लाडकं नेतृत्व, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी या रथावरती येत आहेत आपल्याला संबोधन करण्यासाठी. काही कार्यकर्ते सात रस्त्याच्या दिशेने निघालेले आहेत, त्यांना विनंती, आपण माघारी बोलवून घ्या. प्रत्येक कार्यकर्ते निरोप पाठवा. आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री, लोकप्रिय नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस फक्त 5 मिनिटामध्ये आपल्याला संबोधन करण्यासाठी या रॅलीमध्ये सहभागी होत आहे. सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण चार चौक पुतळ्यामध्ये थांबायचं आहे. या ठिकाणी चार पुतळा चौकामध्ये या कार्यक्रमाचा समारोप होणार आहे. प्रचंड असा उत्साह. किरण पवार या ठिकाणचे लोकप्रिय नेते, नगरसेवक हे उत्साहामध्ये कार्यकर्त्यांसोबत या ठिकाणी सामील झालेले आहेत. माढा व सोलापूर लोकसभेचे दोन्ही ठाणेवार तुमच्या आमच्या साक्षीनं माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या सोबत आपला उमेदवार एक साजरा करणार आहे. युवा मोर्चाचे अध्यक्ष सुदर्शन यादव, माजी अध्यक्ष मुकेश घोडके, आपण या रॅलीला लगेच पुढे घ्यायचं आहे. गर्दी होत आहे, सगळ्यांना पुढे टाकला. चला, आपल्याला या ठिकाणी समारोप करायचा आहे. प्रचंड असं ऊन पडलेलं आहे. या उन्हामध्ये किमान या रॅलीच्या गर्दीचा अंदाज घेता 1 ते 3 तास आपल्याला सात रस्त्याला जायला लागेल. एवढा त्रास कार्यकर्त्यांना होऊ नये म्हणून देवेंद्रजींनी तसा निरोप दिला की आपल्या रॅलीचा समारोप मध्यवर्ती.
ठिकाणी करावा. मध्यवर्ती ठिकाणी चार पुतळा चौकामध्ये या रॅलीचा आपण समारोप करणार आहोत. सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, राष्ट्रवादीचे पदाधिकारी, आजी माजी आमदार, भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, आजी माजी आमदार या रॅलीमध्ये आलेले आहेत. जे कोणी कार्यकर्ते सात रस्त्याकडे गेले असतील तर त्यांना परत बोलवून घ्या. देवेंद्रजींच्या सांगण्यावरून आपल्या कार्यक्रमामध्ये थोडा बदल करतोय. या रॅलीची सांगता चार पुतळा चौकामध्ये होणार आहे. सर्वांनी चार पुतळा चौकामध्ये पुढे गेलेल्या कार्यकर्त्यांना बोलवून घ्या. तर भारतीय जनता पार्टी महायुतीचा, छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अण्णाभाऊ साठेंचा, अहिल्या
भारत माता की, महायुतीचा, महायुतीचा, महायुतीचा. आत्ताचा समारोप सात रस्त्याला करायचा.